आगामी आटपाडी नगरपंचायत निवडणुकीत प्रभाग क्रमांक 12मधून शिवसेना एकनाथ शिंदे गटामार्फत डॉक्टर विनय जयराम पत्की यांना दिलेली पहिली उमेदवारी शिवसेनेच्या तानाजीराव पाटील यांचा मास्टर स्ट्रोक मानला जात आहे. पत्की यांच्या उमेदवारीने शहरात सकारात्मक चर्चेला चालना मिळाली आहे. 30 वर्षांची रुग्णसेवा, लोकांशी जिव्हाळ्याचे नाते आणि अभ्यासू नेतृत्वशैली यामुळे हा निर्णय शिवसेनेच्या तानाजीराव पाटील यांचा मास्टर स्ट्रोक मानला जात आहे. डॉक्टर विनय पत्की यांच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाच्या उमेदवारीने शिवसैनिकात उत्साहाचे वातावरण आहे. डॉक्टर पत्की यांचा अन्य प्रभागातही मोठा प्रभाव पडणार आहे. ही उमेदवारी शिवसेनेच्या पथ्यावर पडली आहे. पत्की हॉस्पिटल आणि श्री सेवा हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यांनी हजारो रुग्णांची सेवा केली आहे. तसेच आरोग्य तपासणी शिबिरे, रक्तदान मोहिमा आणि सामाजिक उपक्रमांमधून त्यांनी सतत जनसंपर्क जपला आहे. शहरातील आरोग्य, स्वच्छता आणि मूलभूत नागरिक सुविधांमध्ये सुधारणा आणण्याबाबत त्यांची दृष्टी स्पष्ट आहे. डॉक्टर पत्की यांची ओळख फक्त डॉक्टर म्हणून नाही, तर समाजाशी सतत जोडलेले विचारशील नेतृत्व म्हणून आहे. वैद्यकीय सेवा, सामाजिक जबाबदारी, समस्यांचे विश्लेषण, निर्णयक्षमता आणि लोकांशी संवाद या सर्व अंगांनी ते अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून परिसरात मान्यता मिळवत आले आहेत. त्यांच्या संपर्कात आलेल्या प्रत्येक व्यक्तीसोबत साधेपणा आणि व्यावहारिकता ही त्यांची कार्यशैली असून त्यामुळे जनविश्वास अधिक दृढ झाला आहे. डॉक्टर पत्की यांच्या उमेदवारीचे नागरिकांकडून स्वागत होत असून काम करणारा, उपलब्ध राहणारा आणि विकासाभिमुख नगरसेवक मिळणार असा विश्वास प्रभाग 12च्या मतदारांनी व्यक्त केला आहे.